नमस्कार, माझं नाव उदयराज भगवान चौधरी, राहणार उमरड, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर बहात्तर एकोणीस बावन्न चौऱ्याण्णव झिरो चार. केळीच्या सुरुवातीच्या वाढीस मी ह्युमिस्टार इंटेक आणि चौदा अठ्ठेचाळीस सोडले. त्याचा रिझल्ट भरपूर चांगला मिळाला. केळीची ग्रोथ व्यवस्थित झालेली. त्यानंतर मी बुंद्यासाठी धनश्रीज कंपनीचे चौदा अठ्ठेचाळीस आणि कॉम्बी सोडले. त्याचा रि रिझल्ट मला बुंद्यासाठी एकदम व्यवस्थित मिळाला. आणि त्यानंतर पोगा अडकण्याचा जो प्रमाण होतं ते कमी करण्यासाठी हायड्रोस्पीड सोडले. त्यानंतर पोगा अडकायचा बंद झाला आणि पानं ही व्यवस्थित निघायला लागली. नंतर मी सहा सत्तावीस धनश्री कंपनीचेच वापरले. त्यानंतर मला असा फरक जाणवला की पानाची रुंदी भरपूर प्रमाणात वाढली व बागेची काळोखी भरपूर वाढली. त्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना आपणातर्फे आवाहन करू इच्छितो की धनश्री कंपनीचे प्रोडक्ट वापरा, आपल्याला नक्कीच रिझल्ट चांगला मिळेल. धन्यवाद.